दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी आणि भीमा आणि नीरा खोरे अपडेट. वरच्या धरणांमधनं मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. कालपासून घोड उपखोरं असेल, याचबरोबर मुळा मोठा उपखोरं नीरा खोऱ्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पडतोय. त्याच्यामुळं घोड धरणामधनं 40,000 क्युसेकनं पाणी सोडलं जातं. हे धरण आता सध्या 87% भरलेलं आहे, पण मागील जी धरणं आहेत घोडच्या पाठीमागची त्यातूनही विसर्ग सुरू असल्यामुळं घोडचे दरवाजे उघडण्यात आले, त्यातून 40,000 क्युसेकनं पाणी उजनीकडं सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर चिलेवाडीमधनं 2600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि वडिवळे धरणातनं 1376, आंध्रामधून 2820, पवनामधून 740 आणि मुळशी प्रकल्पातून 7000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान नीरा खोऱ्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडला आहे, मात्र वीरमधनं सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते आता पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. येथील धरणं ही 100% भरलेली आहेत. आज भीमा आणि नीरा खोऱ्यात अनेक धरणांवर पाऊस आहे. घोड उपखोऱ्यात पिंपळगाव जोगेवर 26 मिलीमीटर, माणिकडोवर 24, येडगाववर 11, डिंभेवर 52 मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिलेवाडीवर 13, कळमोडीवर 62, चासकमानवर 45, भामासवर 17 मिलीमीटर, वडिवळे प्रकल्पावर 53, आंध्रावर 34, पवनावर 39, कासारसाईवर 15, मुळशी प्रकल्पावर 23, टेमघरवर 26, वरसगाव 19, पानशेत 21, खडकवासला प्रकल्पावर 11 मिलीमीटर पाऊस झाला आहे. गुंजवणी प्रकल्पावर 21, नीरा देवघरवर 17, भाटघर धरणावर 2 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान भीमा आणि नीरा खोऱ्यातले प्रकल्प आहेत ते आता क्षमतेने भरत आलेले आहेत. पिंपळगाव जोगे धरण 93.55% भरले, माणिकडोह 82.42, येडगाव 100%, वडज 92%, डिंभे 99.21, घोड 86.52%, विसापूर 100%, चिलेवाडी 96.96, कळमोडी चासकमान हे 100% भरले आहेत, भामाआसखेड 99.65, वडिवळे 97% भरलेलं आहे, आंध्रा पवना हे 100% भरले आहेत, कासारसाई 99.50, मुळशी 98.50, टेमघर वरसगाव पानशेत ही धरणं 100% भरले आहेत, खडकवासला धरण 90% भरले आहे, निरा खोऱ्यातलं गुंजवणी प्रकल्प 99.38, नीरा देवघर, भाटघर, वीर, नाझरे ही सगळी धरणं 100% भरले आहेत. उजनी धरण सुद्धा 100% भरलेलं आहे. दरम्यान उजनी धरणातून आता 95,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात करतोय. सकाळी हा विसर्ग होता तो 85,000 क्युसेकचा होता, मात्र आता तो वाढवून 95,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. दौंडची जी आवक आहे ती वाढलेली आहे, ती जवळपास 1 लाख क्युसेक इतकी आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग जो आहे तो 18,970 क्युसेकचा आहे. याचबरोबर जलाशयकाठी अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर सोलापूर, पुणे जिल्ह्या सगळीकडेच जलाशयकाठी चांगला पाऊस आहे, त्यामुळे उजनीमध्ये पाण्याची आवक वाढतीये, त्यामुळे उजनीतून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे.
उजनी आणि वीरमधून तसंच पावसाचं जे पाणी आहे त्यामुळे भीमा नदी नरसिंहपूर येथे संगम येथे 94,919 क्युसेकनं वाहते, तर पंढरपूरमध्ये हा विसर्ग 65,702 क्युसेक इतका मिळत आहे. उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळी 100% भरलेलं आहे. आणखीन 10% पाणी साठवण करण्याची क्षमता धरणामध्ये आहे. आज धरणावर पावसाची नोंद नाहीये. धरणातला एकूण पाणीसाठा हा 117.23 TMC, उपयुक्त पाणी 53.57 TMC इतका आहे. धरणात येणारी आवक पाहता उजनीतून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढवला जात आहे.